नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहे नाश्त्यासह व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी ए सी, नॉन ए सी रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्रेसष्ट झिरो दोन झिरो चार किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणनव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर.
माजी नगरसेवक संतोष तरे यांच्या पाठपुराव्याने टिटवाळा परिसरातील रस्त्यासाठी निधी मंजूर. कल्याण डोंबिवली महापालिका प्रभाग क्रमांक दहा येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक संतोष तरे यांनी महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करून आर के नगरमधील अंतर्गत रस्ते व गटारेसाठी पन्नास लाख रुपये निधी, तसेच संतोष तरे ऑफिस ते रिंग रोडला जोडणाऱ्या रस्त्यासाठी एक कोटी चौतीस लाख रुपये निधी मंजूर करून घेतला. तसेच कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे पाठपुरावा करून आमदार निधीतून काशीनाथ तरे नगर ते रिंग रोड पर्यंतच्या रस्त्यासाठी पन्नास लाख रुपये निधी मंजूर करून घेतला असून उपस्थित पाहुणे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक संतोष तरे, राष्ट्रवादीचे प्रदेश प्रतिनिधी सुभाष गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्ष रेखा सोनावणे, स्वयंरोजगार सेलचे जिल्हा अध्यक्ष स्वप्नील सूर्यवंशी, उद्योग सेलचे जिल्हा अध्यक्ष विनोद भोईर, वॉर्ड अध्यक्षा स्वाती गरुड, मोहन जाधव, सय्यद मुस्तफा, दीपेश तरे, रवी शेजूळ, नंदलाल पगारे, प्रसाद दलाल, बंटी ढोणे, विक्की ढोणे, आनंद भालके, विनायक कोळी, अमित तरे, महेश हेगडे, किशोर ठाकूर, उमेश दुधाने, कुणाल जाधव, विक्की गायकर, संतोष भोंडुळे, साईनाथ तरे यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे आपण त्याचं काम करू शकलो नाही. आता आपली वर्क ऑर्डरसुद्धा आलेली आहे आणि मला वाटतं थोड्या दिवसात या कामाला सुरुवात होईल. ॲक्च्युली मला वाटलं की छोटा रस्ता आहे, ते येता येता भरपूर मोठा रस्ता आहे, त्याच्यामुळे पण तो करू आपण. इथे जर लोकांना त्रास होणार असेल तर त्यासाठी आपण ते करू. पण मला अगोदर जर लेंथ माहिती असती तर आपण हे M M R D A किंवा याच्यामध्ये तो रस्ता केला असता, म्हणजे पूर्ण रस्ता तरी एकाच याच्यामध्ये झाला असता. पण ठीक आहे, याच्या पुढचा आपण त्याच्यामध्ये समाविष्ट करायचा प्रयत्न करू. मांडा TITWALA विभागासाठी ह्या वर्षीच्या याच्यामध्ये भरघोस तरतूद करावी म्हणून आपण माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना पत्र दिलेले आहे, ती फाईलसुद्धा तयार आहे आपले. मला वाटतं थोड्या दिवसात त्याच्यावरती माननीय उपमुख्यमंत्री हे सही करतील आणि मांडा टिटवाल्याचे जे प्रमुख रस्ते आहेत ज्यांच्यासाठी लोकांचा आक्रोश आहे किंवा ज्यामुळे लोकांना त्रास होतो, हे सर्व रस्ते सुरुवातीला करण्याचा आमचा विचार आहे. त्याच्यानंतर ठीक आहे, छोट्या छोट्या समस्या असतात, गटार असतं, हे असतं, ते हे आपण करू. पण जे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ज्याच्यामुळे डेव्हलपमेंट थांबलेले आहे किंवा डेव्हलपमेंट चालू आहे पण रस्ता नाही, हे रस्ते करण्याचा आपण प्रयत्न करू. आता ह्या कार्यक्रमाला आमचे शहर प्रमुख आहेत रवी पाटील, आमचे लाडके नगरसेवक आहेत संतोष आप्पा तरे. मला कोणतरी कानात बोलला की निधी द्यायची गरज नव्हती, संतोष तरेने तसं पण बनवलं असतं एकट्याने, पण तो बराच वेळा आग्रह केल्यामुळे त्याला तो निधी मी दिलेला आहे. आता त्यांनी मला हा रस्त्याचं लेंथ वगैरे दाखवलेला आहे. भविष्यात ही योजना कुठल्या तरी एम एम आर डी किंवा नगरविकासचा जो यू डी व्ही डीचा निधी असतो त्याच्यामध्ये ते केलं जाईल. आणि जो विश्वास तुम्ही मला माझ्यावरती इलेक्शनमध्ये ठेवला होता तो सार्थकी लावण्याचा, त्याची वचनपूर्ती करण्याचा मी तुम्हाला आश्वासन देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे वॉर्ड क्रमांक दहा नगरसेवक माननीय संतोष अप्पा तरे आणि गटनेता यांच्या सततच्या प्रयत्नानुसार प्रयत्नामुळे आज आपल्याला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा हा एक करोड पस्तीस लाखाचा जवळजवळ निधी मिळाला आहे. ॲक्च्युली महानगरपालिकेकडून हे पैसे काढणं म्हणजे फार मोठी गोष्ट होती, कारण कसं कोरोनाच्या काळापासून सगळे नगरसेवक हे माजी नगरसेवक झालेले आहेत आणि हा पूर्ण कारभार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हातामध्ये असल्यामुळे हा पाठपुरवठा फार महत्त्वाचा होता आणि त्यांनी सतत केलेल्या प्रयत्नामुळे आज आपल्याला हा रोड आणि तीन आज उद्घाटन आहे, तर हे तिन्ही रोडचं उद्घाटन आजच होणार आहे. त्यासाठी आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला खरोखर आभार मानले पाहिजेत आणि असं सतत त्यांनी आपल्याला सहकार्य केलं पाहिजे. आणि संतोष अप्पासारखे नगरसेवक जर प्रत्येक वॉर्डमध्ये असतील तर मला वाटतं कुठले रस्ते आपले होणार नाहीत असं होणार नाही. अशाच आपल्या वॉर्डामधल्या ज्या काही समस्या असतील आपण असं तुम्ही जरा प्रयत्न करून, जसं इंदिरानगरचा पाण्याचा प्रश्न आहे आपण थोडा उचलून धरा, त्यामुळे कसं होईल की लोकांचे प्रश्न भरपूर निघून जातील आणि तुम्ही नगरसेवक तर शंभर टक्के होणार आहे. आणि आम्हाला असं वाटतं जसं आपल्याला थोडी माहिती मिळालेली आहे की पुढे जाऊन आपला टिटवाळा किंवा कल्याण हा वेगळा विधानसभा होऊ शकतो. तर आमचं असं मत आहे की आप्पा येणाऱ्या विधानसभेला किंवा त्याच्या पुढच्या विधानसभेला आमचे आमदार म्हणून आम्हाला तुम्हीच आवडाल. आणि या सर्वांनी टाळ्या वाजवा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.